राम राम.
अं, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
लिंबाजी दादाराव इंगळे, राहणार ससपूरजवळा, तालुका जिल्हा परभणी.
अं, मामा, आज आपल्या हळदीमध्ये आहेत आपण, तर आपली किती एकर आहे हळद?
हो, आपली दीड एकर आहे. हे एक तीस गुंठ्यात ढेल आहे.
बरं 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 या ठिकाणी आता ही हळद आहे. आता आज दिनांक आहे अठ्ठावीस अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर या हळदीला आता लागवड किती तारखेची आपली?
लवकर जून मधली.
जूनमधली आहे. बरं, आता बारा जून जर म्हणत आज जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, जवळपास शंभर दिवस व्हायला- झाले.
बारा जून. बारा तेरा जून.
तर या हळदीला खता कोणते कोणते दिलेले आहेत?
ते आपले भेसळ डोस टाकले आहे पहिले रासायनिकचे,
हा.
नाही, शेत टाकला होता ना,
मग आपले सुरू केले तर.
अ,
शेत टाकला होता, शेत टाकला डी.
आपला डीएपी पोटॅश आहे ना.
हा, हो,
भूम पॉवर.
आणि हे अ, बेणे प्रक्रियेला काय अ, केलेलं आहे? एस टी लावलेली आहे का?
एस टी
बरं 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 आता हे बेणे प्रक्रिया केली, आता भूमिपावर खत किती वेळा टाकला याला?
एक वेळेस टाकला.
एकदाच टाकला.
बरं, आणि ड्रिचिंग
एकदा एकदाच झाली.
ड्रिचिंग एकदा केली आहे.
कशाची केली ड्रिचिंग?
हे प्रीमियम आपलं ग्रो नायट्रोकिंगची.
प्रीमियम.
बरं बरं आणि ब्लू मान आता सोडायचे आणखी राहिलेले.
बोलून काही सोडलं नाही तेव्हा. हम्म. हम्म.
बरं, हे जे ग्रीन प्लॅनेटचे जे भूमी पॉवर हे जे हे तुम्ही किती वर्षापासून वापरता?
दोन हजार सतरा पासून सुरू झालेलं आहे आपलं वापरायचं.
बरं बरं.
हो.